शकतो आपण, राऊंड नेक विथ कॉलर आहे. आणि खरी मजा म्हणजे ना मंडळी, हे पाहू शकतो, ह्याची जी MRP आहे ती आहे ₹549, पण तुम्हाला या सेलमध्ये फक्त 300मध्ये इथे मिळतात. आता बरेच त्यानंतर हा कॉलर पाहू शकतो, कॉलर नेक आहे ह्याला, इथे फ्रंटला बटन्स आहेत.
आणि एवढे बटन ओपन आहे.
आता ह्याच्यामध्ये 4 ते 5 कलर्स आहेत, कलर्ससुद्धा पाहूया. फार्मा खूप चांगला आहे, स्मॉल टू XXL आणि XXL जे आहे ना ते अगदी 3XL जे वापरत असतील ना त्यांना सुद्धा परफेक्ट बसेल असा ह्याचा फार्मा आहे. कलर्स, हा एक कलर आहे, त्यानंतर हा पण एक छान कलर आहे आणि प्रत्येक टॉपवरती प्रिंट जी आहे ना ती वेगवेगळी आहे. या हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत. म्हणजे आज मी पुन्हा एकदा आलेली आहे चेतना कलेक्शन ह्या शॉपमध्ये, जिथे तुम्हाला रिलायन्स ब्रँडचे टॉप्स अगदी चांगल्या आणि रिझनेबल रेटमध्ये मिळतात. आणि या शॉपमध्ये त्यांनी सध्या सुरू केलेला आहे customer happy counter sale, जो त्यांचा फक्त बाहेरच्या साईडला जे शॉप आहे ना त्या बाहेरच्या बाजूलाच तो काउंटर त्यांनी ठेवलेला आहे. आणि इथे तुम्हाला 500, 700, 800 जे कुर्तीज आहेत ते तुम्हाला 300मध्ये मिळणार आहेत. आणि कुर्तीज एवढ्या चांगल्या आहेत ज्या तुम्ही ऑफिस वेअरसाठी, डेली वेअरसाठी किंवा एखाद्या फंक्शन पार्टीसाठी यूज करू शकता. तर आता ह्या ज्या कुर्तीज आहेत त्या कशा आहेत आणि म्हणजे त्या कुर्तीचे कलर कोणते आहेत, ते कुर्तीज कशा आहेत ते आपण पुढे ब्लॉगमध्ये पाहणार आहोत. तर चला आजचा ब्लॉग स्टार्ट करूया. तर मंडळी, हे आहे ते चेतना कलेक्शन आणि तुम्हाला ह्याचा मी एक्झॅक्ट लोकेशन सांगते कुठे आहे. मंडळी, हा आहे आपला गुप्ते रोड, डोंबिवली वेस्टचा फेमस रोड. स्टेशनवरनं आलात की तुम्हाला हा बरोबर उजव्या बाजूलाच तुम्हाला हे दुकान दिसेल. सोबतच याच्या बाजूला आहे इथे कामधेनू रेस्टॉरंट अँड बार. आणि दुसरं अजून एक लँडमार्क सांगायचं म्हणजे या बरोबर शॉपच्या बाजू समोरच आहे वैशाली ड्रेसेस. तर आता आपण या शॉपमध्ये त्यांनी जे कलेक्शन्स ठेवलेले आहेत फक्त 300मध्ये कोणते आहेत ते पाहूया. तर मंडळी, आपण पाहू शकतो शॉपच्या अगदी बरोबर बाहेरच त्यांनी इथे हा सेल ऑर्गनाईज केलेला आहे, big sale only for ₹300. तर ह्यात कोणते कोणते कलेक्शन्स आहेत, काय काय व्हरायटीज आहेत, टॉप्स कोणते आहेत, प्रिंट कोणते आहेत आणि हे सर्व आपण आता पाहूया. चला तर मग मंडळी, आपण आता जे टॉप्स पाहणार आहोत ना, टॉप्समध्ये ना अगदी 25 ते 30 व्हरायटीज आहेत, प्रिंट्स आहेत आणि भरपूर कलेक्शन आहे. हे आपण पाहू शकतो. रिलायन्स तुम्हाला इथे ब्रँडिंग सुद्धा दिसेल आणि कसोटी म्हणून त्यांनी नवीनच लॉन्च केलेला हा प्रोडक्ट आहे. आणि आता हे जे टॉप्स आहेत ते आपण ओपन करून पाहूया एक एक टॉप की याची क्वालिटी कशी आहे आणि हा जो प्रोडक्ट कसा आहे ते सुद्धा. तर तुम्ही मंडळी पाहू शकता किती सुंदर प्रिंट आहे बघा ह्या टॉपवरती आणि ह्या टॉपची क्वालिटी पाहू शकतो, अगदी सॉफ्ट कपडा आहे, थंड थंड हाताला फील होतो. त्यानंतर हे पाहू शकतो 3/4 हँड स्लीव्ज आहे, इथे फ्रंटला बटन्स दिलेले आहेत आणि सोबतच हा जो नेक आहे ना, हा नेक पाहू शकतो आपण, राऊंड नेक विथ कॉलर आहे. आणि खरी मजा म्हणजे ना मंडळी, हे पाहू शकतो ह्याची जी MRP आहे ती आहे ₹549, पण तुम्हाला या सेलमध्ये फक्त 300मध्ये इथे मिळतात.
आता बरेचसे व्हरायटीज आहेत त्या पाहूया, कलर्स पाहूया कसे आहेत ते. कलर्स तुम्ही पाहू शकता. आणि हे जे सर्व टॉप्स आहेत ना, हे ऑफिस यूज करण्यासाठी अगदी चांगले आहेत. तुम्ही डेली यूज करू शकता, कॉलेजमध्ये सुद्धा वेअर करून सुद्धा जाऊ शकता. कलर्स पाहू शकतो आपण ह्याच्यामध्ये किती चांगले चांगले कलर्स इथे आहेत, वेगवेगळ्या प्रिंटमध्ये आपल्याला दिलेले दिसतील. अगदी सिम्पल अँड सोबर, ते तुम्ही कुठेही यूज करू शकता.
कपडा एकदम सॉफ्ट येणार, एकदम सॉफ्ट.
येस, कपडा अगदी सॉफ्ट आहे आणि 3/4 हँड. त्यानंतर हा कॉलर पाहू शकतो, कॉलर नेक आहे ह्याला.
आणि एवढे बटन ओपन आहे.
इथे फ्रंटला बटन्स आहेत. आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे ना, इथे आपण साईडला पाहू शकतो, या टॉपच्या बरोबर साईडला तुम्ही इथे पाहणार त्यांची स्टिचिंग पाहू शकतो, किती चांगल्या क्वालिटीमध्ये त्यांनी स्टिच केलेलं आहे. ते इनर लॉक आहे, सोबत इथे साईडला सुद्धा स्टिच केलेलं आहे, त्यामुळे हे नसतं.
हे प्रत्येक लोकल कपड्यामध्ये नसतो, फक्त ब्रँडमध्येच असतो.
येस, आणि ह्या ब्रँडमध्ये तुम्हाला हे नक्कीच पाहायला मिळेल. त्यामुळे कपडा जो आहे ना, म्हणजे इकडनं कपडा फाटत नाही किंवा स्टिचिंग निघत नाही, तेवढ्या चांगल्या पद्धतीने कपड्याची स्टिचिंग केलेली आहे.
येस,
अजून काही व्हरायटीज पाहूया. हाही एक तुम्ही प्रिंट पाहू शकता, कशी प्रिंट आहे ती. याच्यावरती व्हाईट कलरची जर लॅगिन असेल तर खूपच छान दिसेल हा टॉप. त्यानंतर हाही एक पाहू शकतो आपण, खादी टाईप कपडा आहे, हा पण खूप छान आहे. म्हणजे अगदी वेअर केल्यानंतर तुम्हाला स्वतःला खूप कम्फर्टेबल फील होईल या टॉपमध्ये. खूप मस्त मस्त त्यांच्याकडे प्रिंट्स आहेत. अजून पण काही प्रिंट्स पाहू.
याच्यात 4-5 कलर आहे हा मॅडम.
ओके, आणि ह्यात तुम्ही हा जो समोर टॉप पाहता याच्यामध्ये 4 ते 5 कलर्स आहेत, कलर्स सुद्धा पाहूया. पण पाहिला जसा हा खादी रिओन कपडा आहे आणि ह्यात 4 ते 5 कलर्स आहेत. कलर्स पाहू शकता, हा ब्ल्यू आहे, मेहंदी शेड आहे, त्यानंतर पिंक आहे. असे कलर्स तुम्हाला वेगवेगळे इथे पाहायला मिळतील. कलरमध्ये भरपूर ऑप्शन्स यांच्याकडे अवेलेबल आहेत. त्यानंतर हा पण एक टॉप पाहू शकता तुम्ही. कपड्याची क्वालिटी पुन्हा एकदा सांगते मी, खूप चांगली आहे. आणि ह्या टॉपवरची प्रिंट पाहू शकतो किती छान आहे ती, म्हणजे एक वेगळाच पॅटर्न आपल्याला इथे पाहायला मिळेल. ह्या सुद्धा अजून बरेचसे प्रिंट्स आहेत, त्या सुद्धा तुम्हाला मी दाखवते कशा आहेत त्या.
हा अविरा
त्यानंतर रिलायन्सचाच अजून एक ब्रँड आहे, पहा याचं नाव आहे इथे, हे बघू शकतो, अविरा ब्रँडचा हा प्रोडक्ट आहे, म्हणजे हा रिलायन्सचाच प्रोडक्ट आहे. आणि याची MRP आहे 700 699 आणि हा तुम्हाला 300मध्ये फक्त मिळेल ह्या शॉपमध्ये. आणि ह्याची पण क्वालिटी मस्त आहे. प्लस तुम्ही पाहू शकता इथे 3/4 हँड आहेत आणि इथे नेकला दिलेली ही सुंदर आणि वेगळी छान अशी डिझाईन, एकदम मस्त असा पॅटर्न आहे हा.
हेवी वर्क आहे.
आणि ह्यात सुद्धा कलर्स आहेत का?
कलर, हा कलर.
आहेत ना, या सुद्धा तुम्हाला कलर्स मिळतील.
कलर दोन तीन आहे.
आता अजून काही पॅटर्न्स पाहू आपण कसे आहेत ते.
हा आवासा ब्रँडचा आहे. हा पण तुम्हाला 300 मध्ये आवासा ब्रँड.
येस, त्यानंतर हा पाहू शकतो रिलायन्सचाच अवासा म्हणून जो आहे त्याचाही आपण इथे पाहू शकतो टॉप किती चांगला आहे तो. ह्यावरती सुद्धा तुम्हाला एक छान अशी डिझाईन दिसेल, म्हणजे पॅटर्न वेगळा आहे. आणि ह्याची पण MRP 300 आहे. त्यामुळे जे रेट आहेत ना ते तुम्ही रेट पाहू शकता, 500, 600, 700, 800 जे MRP आहे त्यात तुम्हाला डिस्काउंट करून अगदी 300 रुपीजमध्ये तुम्ही हे जे स्टॉल लावलेले आहे या स्टॉलमधले कुठलेही टॉप्स घेऊ शकता. त्याचप्रमाणे हा एक आपण पाहू शकतो नेव्ही ब्ल्यू कलरमध्ये टॉप आहे, ज्याच्यावरती सुंदर अशी इथे डिझाईन आहे. इथे नेकला वेगळी डिझाईन दिलेली आहे आणि इथे हात पण पाहू शकतो, 3/4 हँड आहे त्याचे. आणि याची MRP आहे 799, पण तुम्हाला हा फक्त आणि फक्त इथे 300 मध्ये मिळेल. शकतो अजून काही टॉप्स आहे, त्याचे कलर्स पाहू शकता तुम्ही कसे आहे ते. आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे हे जे टॉप्स आहेत ना ह्यांचा फार्मा खूप चांगला आहे, स्मॉल टू डबल XL. आणि डबल XL जे आहे ना ते अगदी 3XL जे वापरत असतील ना त्यांना सुद्धा परफेक्ट बसेल असा ह्याचा फार्मा आहे. म्हणजे जी साईज आहे त्याला फार्मा असं म्हटलं जातं, त्यामुळे साईज जी आहे ती देतानाच मोठी दिलेली आहे, त्यामुळे व्यवस्थित कम्फर्टेबल हे टॉप्स सगळे तुम्ही वेअर करू शकता. अजून पॅटर्न्स पाहूया. हे पाहू शकतो अजून काही कलर्स आहेत, कलर सुद्धा अगदी डार्क, लाईट, मीडियम सगळ्या कलर्समध्ये यांच्याकडे टॉप्स आपल्याला पाहायला मिळते. भरपूर व्हरायटीज आहे, पाहू शकतो इथे भरपूरशा आपल्याला व्हरायटीज दिसतील. अगदी व्हाईट कलर हवा असेल तर व्हाईट कलर सुद्धा तुम्हाला मिळेल. हाही एक वेगळा पॅटर्न आहे, तोही पाहू शकतो आपण.
वो 500 में है, सब 800 का है, 500 और ये वाला, ये सब अभी 300 का सेल है।
सोबतच इथे आपण पाहू शकतो डार्क शेड हवी असेल तर डार्क शेडमध्ये सुद्धा तुम्हाला मिळेल. त्यानंतर आपण अजून एक पाहूया. हा जो मगाशी आपण ब्ल्यूइश शेडमध्ये पाहिला ना तसा हा येलो शेडमध्ये आहे, सेम आहे. जसं म्हटलं त्याच्यामध्ये कलर्स तुम्हाला भरपूर मिळतील.
ये भी दिखा है, ये वाला,
वो तो स्टार्टिंग में मारा है, ये नहीं।
त्यानंतर हाही एक पाहू शकतो आपण. हे तुम्ही डेली वेअरसाठी, ऑफिस वेअरसाठी किंवा कॉलेज वेअरसाठी नक्कीच घेऊ शकता. याचा पॅटर्न पहा कसा आहे तो, कपड्याची क्वालिटी चांगली आहे. इथे नेकला इथे बटन्स आहेत, व्ही नेक आहे ह्याचा. आणि त्याचप्रमाणे ह्याची जी MRP आहे ती 799 आहे, पण तुम्हाला ह्या काउंटरवरती म्हणजे कस्टमर हॅपी काउंटर सेल जो चालू आहे त्या सेलमध्ये तुम्हाला फक्त 300 मध्ये इथे नक्कीच मिळेल.
ये वाला रहेगा, ये वाला रहेगा
त्यानंतर ज्यांना अजून थोडंसं व्हरायटी वेगळी हवी असेल त्यांच्यासाठी सुद्धा अजून चांगले चांगले ऑप्शन्स आहेत. ते म्हणजे इथे आपण पाहू शकतो या टॉपवरती आपल्याला वारली प्रिंट केलेली दिसेल, खूप छान आहे.
वाली फुल हैंड, ये स्लीवलेस है,
आणि हा टॉप सिवलेस आहे, पण याला आपण इथे पाहू शकतो इथे नेक आहे तो त्याचा, इथे नेक जो आपण पाहू शकतो तो नेक आहे, काय म्हणतो ते आपण कॉलर नेक आहे.
ये फुल है।
आणि ह्यास तुम्हाला वेगवेगळी साईज नक्कीच मिळेल, पण याची प्रिंट पाहू शकतो, खूप सुंदर प्रिंट आहे. हाही तुम्हाला 300 मध्ये मिळेल.
हाँ, 3-4 है।
आणि त्यातच आपण पाहू शकतो तो सिवलेस होता आणि हा आहे 3/4 हँडमध्ये. ह्यात सुद्धा आपण पाहू शकतो खूप सुंदर अशी इथे डिझाईन म्हणजे वारली प्रिंट केलेली आहे. आणि याचाही नेक पाहू शकतो, कॉलर नेक आहे, म्हणजे कॉलर दिलेली आहे याला.
मस्त.
सोबतच तुम्ही हा एक टॉप पाहू शकता कसा आहे तो. हा सुद्धा तुम्ही ऑफिस वेअरसाठी यूज करू शकता, डेली वेअरसाठी यूज करू शकता. ह्या सुद्धा कलर्स आहेत का?
नाही, सिंगल कलर येणार,
कलर
सिंगल.
कॅटलॉग पीस.
याच्यामध्ये कॅटलॉग पीस आहे, त्याच्यामध्ये सिंगल कलरच तुम्हाला मिळतील, पण कपड्याची क्वालिटी खूप चांगली आहे. इथे बटन्स दिलेले आहेत, त्यात 3/4, हां, 3/4 हँड आहेत.
जो पण कस्टमर टच नाही करणार, फील माहिती नाही.
त्यात आपण पाहू शकतो हा एक ब्लॅक कलर सुद्धा त्यांनी आपल्याला दाखवलेला आहे. असे बरेचसे कलर्स आहेत, बरेच व्हरायटीज आहेत त्यांच्याकडे.
ये वाला
हा, एक पीरियड आता.
दिखा दो, मुझे आएगा.
ठीक आहे.
Repeat to repeat.
एकदम सॉफ्ट मटेरियल.
त्यानंतर अजून एक आपण सॉफ्ट इथे मटेरियल पाहू शकतो. म्हटलं ना मगाशी, जसं तुम्ही घातल्यानंतर तुम्हाला नक्कीच कम्फर्टेबली अगदी फील होईल, कम्फर्टेबल फील होईल. त्यानंतर हा एक टॉप पाहू शकतो, ह्याच्यावरती आपल्याला खूप सुंदर अशी एकदम सिंपल अशी डिझाईन दिसेल. आणि अजून काही टॉप्स असतील तर तेही पाहूया आपण कसे आहेत ते.
मिलेगा हाँ
हा एक पाहू शकतो रेड कलर मध्ये खूप सुंदर टॉप आहे बघा, सिंपल अँड सोबर. ह्याच्यावरती इथे नेकला डिझाईन दिलेली आहे, व्ही शेप मध्ये ह्याचा नेक आहे आणि 3/4 हँड आहे. हा तुम्ही खूप चांगल्या चांगल्या म्हणजे येलो कलरच्या किंवा ग्रीन कलर किंवा व्हाईट कलरच्या लेगिनवरती यूज करू शकता.
लायरा अपने पास मिलते नहीं. ये अप अँड डाऊन,
त्यानंतर हाही एक पॅटर्न पाहू शकतो आपण, अप अँड डाऊन ह्याला पॅटर्न म्हटलं जातं, कारण ते आपण खाली बघू शकतो कशी डिझाईन दिलेली आहे ती.
फ्रंटला लहान आहे, बॅकला मोठा.
येस, आणि इथे हाताला आपण पाहू शकतो फोल्डेड हँड्स आहेत आणि हा जो नेक आहे तो राऊंड नेक आहे आणि इथे फ्रंटला त्यांनी बटन्स दिलेले आहेत. याचीही क्वालिटी चांगली आहे. ह्यात कलर्स मिळतील?
कलर नाही, हे ब्रँड वाले फक्त सिंगल पीस आहे.
ओके, ह्या सिंगल पीसेस आहे, याच्यामध्ये तुम्हाला कलर्स भेटणार नाही.
ए लाईन कुर्ती आहे. हे पण 750चा आहे, 300.
ए लाईन कुर्ती. त्यानंतर आपण अजून एक पॅटर्न पाहू शकतो इथे, तो दाखवलेला तो म्हणजे ए लाईन कुर्ती असं ह्याला म्हटलं जातं. आणि यात सुद्धा आपण पाहू शकतो धुनी ब्रँडचा प्रोडक्ट आहे, म्हणजे रिलायन्सचाच प्रोडक्ट आहे हा. आणि याची जी MRP आहे ती आहे 749, जे तुम्हाला 300ला या सेलमध्ये इथे मिळतील. त्यासोबत याच्या आपण पाहू शकतो याला जे हँड्स आहेत 3/4 हँड्स आहेत आणि कपडा एकदम खूप चांगला सॉफ्ट आहे.
कपड़े को ऐसा खड़ा करके दिखा, ए लाइन कैसा दिखता है. नहीं, ये इतना बड़ा
आणि हा टॉप पाहू शकतो कसा आहे तो आपण,
ए लाइन.
छान आहे. त्यानंतर आपण आता अजून एक इथे टॉप पाहूया, तो म्हणजे इथे पाहू शकतो आपण खूप छान टॉप त्यांनी दाखवलेला आहे, सॉफ्ट कपडा आहे आणि ह्याच्यामध्ये आपण पाहू शकतो इथे बटन्स दिलेले आहेत आणि सर्वांचे जे हँड्स आहेत ना ते 3/4 हँड्स आहेत, त्यामुळे ऑफिससाठी अगदी कम्फर्टेबली तुम्ही यूज करू शकता.
इसमें साइड पॉकेट है दोनों में बता दे.
त्यात हा आपण पाहू शकतो व्हाईट कलर मध्ये सुद्धा आहे, त्यात सुद्धा इथे बटन्स आहेत, छान अशी प्रिंट आहे या टॉपवर.
गर्मी में कॉटन अच्छा
आणि याला पण इथे पाहू शकतो आपण 3/4 हँड्स आहेत, प्लस इथे नेक जो दिलेला आहे तो कॉलर नेक आहे.
हा कॉटन मध्ये मस्त गरमीमध्ये.
येस, आणि आता गरमीचा सीझन सुरू होत आहे म्हटल्यानंतर कॉटन सगळ्यांनाच वापरायला आवडतं, तर ह्या कॉटनमध्ये आपण पाहू शकतो खूप चांगला यांच्याकडे टॉप आहे खादीचा, खूप चांगला चांगला यांच्याकडे व्हरायटीज आपल्याला पाहायला मिळतील. त्यात कलर्स पाहू शकतो आपण कसे आहे ते.
याला पॉकेट आहे याला साइड पॉकेट
आणि सोबतच या टॉपला इथे आपण पाहू शकतो साईड पॉकेट सुद्धा आहेत, बोथ the side आहेत का पॉकेट्स?
इसमें भी साइड एक साईड आहे, वन साईड, वन साईड त्याला पॉकेट आहे, याला
एक साइड, हे फक्त वन साइडेड पॉकेट आहे ह्या टॉपला आणि याची क्वालिटी पण खूप चांगली आहे. नेक पाहू शकतो आपण इथे, नेक पण कॉलर नेक दिलेला आहे, प्लस इथे 3/4 हँड सुद्धा आहे.
ह्याला पण पॉकेट आहे.
ओके, त्यानंतर हाही एक टॉप पाहू शकता, खूप चांगला प्रिंट आहे, सिम्पल अँड सोबत व्हाईट कलरच्या लेगिनवरती नक्कीच छान दिसेल हा. आणि ह्याला पण पाहू शकतो साईड पॉकेट दिलेला आहे, सोबतच राऊंड नेक आहे ह्याला आणि 3/4 हँड आहे. आपण पाहू शकतो लॉंग लेंथ मध्ये इथे ए लाईन कट मध्ये सुद्धा खूप चांगला असा त्यांनी आपल्याला टॉप दाखवलेला आहे. ह्याला पाहू शकतो बोथ the side इथे पॉकेट्स आहेत, या बाजूला सुद्धा आहे आणि या साईडला सुद्धा पॉकेट आहे आणि हा सुद्धा तुम्हाला 300च्या रेंज मध्येच इथे मिळेल. त्यानंतर अजून काही टॉप्स पाहूया आपण कसे आहेत ते. हाही एक टॉप पाहू शकतो आपण, वेगळीच प्रिंट आहे, कपड्याची क्वालिटी मात्र खरंच सांगते खूप छान आहे, अगदी सॉफ्ट कपडा आहे आणि ह्या सुद्धा 3/4 हँड आहे, ह्याला पाहू शकतो 3/4 हँड आहे आणि सोबतच आपण पाहू शकतो ह्याचा नेक सुद्धा कॉलर नेक आहे आणि फ्रंटला इथे बटन्स दिलेले दिसतील
प्रत्येकचे एक दोन बटन ओपन होऊ शकतात.
आणि हा पण कपडा खूप चांगला आहे. तर आपण पाहू शकतो हाही एक टॉप किती चांगला आहे, तर याच्यावरती सुद्धा एक वेगळीच तुम्हाला इथे डिझाईन दिसेल, म्हणजे ब्राऊन कलरच्या लेगिनवर, ब्ल्यू किंवा येलो कुठल्याही लेगिनवरती तुम्ही हा टॉप नक्कीच यूज करू शकता. त्यांनी आता जेवढे टॉप्स आपल्याला इथे दाखवलेले आहेत ना त्यापेक्षा सुद्धा जास्त व्हरायटीज त्यांच्याकडे आहेत. आपण इथे पाहू शकतो खूप व्हरायटीज त्यांच्या या शॉपमध्ये आपल्याला सेलमध्ये त्यांनी लावलेले दिसतील. त्याचप्रमाणे हाही एक टॉप पाहू शकतो, रेग्युलर यूजसाठी तुम्हाला अगदी चांगला आणि कम्फर्टेबल नक्कीच वाटेल हा टॉप. आणि असे बरेचसे टॉप्स आहेत, त्यांनी नक्की एकदा या शॉपला व्हिजिट करा. हे पाहू शकतो हे आहे ते शॉप चेतना कलेक्शन, जिथे तुम्हाला भरपूर व्हरायटीज शॉपमध्ये नक्कीच पाहायला मिळतील. त्यानंतर दादांनी आपल्याला एक अजून एक इथे टॉप दाखवलेला आहे, तो पाहू शकतो आपण. सॉफ्ट कपडा आहे हा, फॅब्रिक याचा खूप छान आहे, अगदी सॉफ्ट आणि याच्यामध्ये ना अस्तर दिलेला आहे, कपड्याची क्वालिटी चांगली आहे.
ये दिखा, इसमें चार कलर दिखा दो.
आणि याच्यामध्ये कलर्स पाहू आपण आता कोणते कोणते आहेत ते. हा पाहू शकतो, हा एक कलर आहे, त्यानंतर हा पण एक छान कलर आहे. आणि प्रत्येक टॉप वरती प्रिंट जी आहे ना ती वेगवेगळी आहे. या टॉप वरची प्रिंट वेगळी आहे, या टॉपवर वेगळी आहे आणि या टॉपवरती पण प्रिंट वेगळी आहे. असे वेगवेगळ्या भरपूर व्हरायटीज तुम्हाला इथे पाहता येतील. ही एक पाहू शकतो प्रिंट आपल्याला वेगळी दिसेल. त्यामुळे व्हरायटीज भरपूर आहे, नक्की एकदा शॉपला व्हिजिट करा. आपण बाहेरच्या काउंटरला जसे 300 मध्ये यांच्याकडे टॉप्स पाहिले, तसेच या शॉपमध्ये आपल्याला ना लायराचे खूप चांगले आणि चांगल्या व्हरायटीज आणि चांगल्या चांगल्या कलर्समध्ये लेगिन्ससुद्धा इथे मिळतात. तुम्ही ते लेगिन्समध्ये कलर पाहणार, सगळे रनिंग कलर्स आहेत आणि यांच्याकडे 180 प्लस तुम्हाला कलर्स मिळतील लेगिन्समध्ये. तर तुम्हाला जो कलर हवा असेल तर तुम्ही इथे येऊन चॉईस करू शकता, त्यांना नसेल तर तुम्ही त्यांना ऑर्डर देऊ शकता. 2 ते 3 दिवसामध्ये तुम्हाला हे कलर्स जे लेगिन्समध्ये आहेत ते तुम्हाला नक्कीच मिळतील. त्याची क्वालिटीसुद्धा खूप चांगली आहे.
मी काय आपण आता एका लेगिन्सची क्वालिटी पाहूया कशी आहे ती. लायरा कपडे क्वालिटी चांगलीच आहे, आपण पाहू शकतो. हा कलर सुद्धा तुम्ही पाहू शकता किती चांगला आहे कलर आणि याचा कपडा सुद्धा अगदी सॉफ्ट आहे. सॉफ्ट कॉटन तुम्हाला इथे मिळेल. ही फुल लेंथ आहे ना?
हो, हे चुडीदार फुल लेंथ, फ्री साईज असते.
आणि ही चुडीदार फुल लेंथमध्ये मिळेल. फ्री साईज आहे, प्लस तुम्हाला अँकल लेंथ हवी असेल तर ते सुद्धा तुम्हाला ह्यांच्याकडे नक्कीच मिळेल.
L to XXL वाल्यांना होऊन जाईल. पिंक मध्ये दाखवतो.
हां, चालेल.
अँकल आहे.
अजून एक बघूया आपण अँकलमध्ये ही लेगिन कशी दिसते ती. कलर पाहू शकतो, कलर्समध्ये बरेचसे ऑप्शन्स आहेत. 180+ कलर्स तुम्हाला या शॉपमध्ये मिळतील, जसं मी म्हटलं तसं. आणि कपड्याची क्वालिटीसुद्धा खूप चांगली आहे. आणि हाही पाहू शकतो, ही अँकल लेंथ आहे लेगिन आणि याचा कलरसुद्धा पहा खूप चांगला आहे, फ्रेश कलर आहे आणि कंपनीचा लोगोसुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळेल.
कंपनीचा खाली लोगो असतो.
त्यानंतर जसे यांच्याकडे लायलाचे लेगिन्स आहेत त्याचप्रमाणे डॉलर कंपनीचे सुद्धा आहेत. डॉलर सुद्धा एक चांगली ब्रँड आहे आणि त्यासुद्धा तुम्हाला बरेचसे यांच्याकडे कलर ऑप्शन्स इथे नक्कीच पाहायला मिळतील.
हो.
जे फ्रेश रनिंग कलर्स आहेत ना ते तुम्हाला इथे लेगिन्समध्ये मिळणार. आणि हे कलर्स पाहू शकतो आपण, लायरा म्हणा किंवा डॉलर म्हणा दोन्ही ब्रँडेड आहे, त्यामुळे नक्कीच कपडासुद्धा टिकायला खूप चांगला आहे. तर मग मंडळी आपण पाहिलं की या चेतना कलेक्शन शॉपमध्ये खूप साऱ्या व्हरायटीज आहेत टॉप्समध्ये, लेगिन्समध्ये आणि जसा त्यांनी सेल चालू केलेला आहे कस्टमर हॅप्पी सेल, तो तुम्ही हॅप्पी काउंटर सेल, तर मी नक्की एकदा या शॉपमध्ये या, तुमच्या चॉईसप्रमाणे टॉप्स घ्या.
कपड्यात आहे ना पोचत पोचत होते.
आणि I hope तुम्हाला हा आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केलं जे बेल बटन आहे तर ते क्लिक करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये नवीन काही गोष्टीसोबत. Bye bye.